तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सर्वप्रथम स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की tharla tar mag मालिकेमधील तुम्हा आम्हा सर्वांची लाडकी सायली म्हणजेच jui gadkari हिच्या संपूर्ण जीवन प्रवासाबद्दल. तर मित्रांनो, jui gadkari यांचे बालपण कर्जत येथे खूप छान गेले. त्यांचे कुटुंब एकत्र कुटुंब असल्याने त्यांना लहानपणापासून खूप चांगले व प्रेमळ संस्कार झाले आहेत. यानंतर jui gadkari या महाविद्यालयीन शिक्षणासाठी उल्हासनगर येथे त्यांच्या आत्याकडे राहू लागल्या. उल्हासनगर येथील CHM महाविद्यालयातून शिक्षण घेतले. यानंतर jui gadkari यांनी मास मीडिया पदवी घेतली. सोबतच जुई यांनी मार्केटिंगमध्ये MBA केले असून जाहिरात आणि PR मध्ये PG केले आहे. यानंतर jui gadkari वाहिनीमध्ये सहाय्यक नोकरी करू लागल्या. 2009 साली jui gadkari आपले शिक्षण घेत असताना त्या आपल्या एका मैत्रिणीसोबत ND स्टुडिओमध्ये गेल्या होत्या. jui gadkari यांनी अभिनय क्षेत्रात येण्याचा कधीच विचार केला नव्हता. मैत्रिणीसोबत ऑडिशनला गेल्यानंतर तेथे त्यांनाही ऑडिशन देण्यास सांगितले व त्यांनी ते ऑडिशन दिले. या ऑडिशनमध्ये jui gadkari यांना निवडण्यात आले. हे ऑडिशन बाजीराव मस्तानी या मालिकेतील चंदा या भूमिकेसाठी होते. जय गडकरी यांनी ही ऑफर स्वीकारली व jui gadkari आपल्या कामातून स्वतःला सिद्ध करू लागल्या. यानंतर लगेचच jui gadkari यांनी माझ्या प्रियाला प्रीत कळेना ह्या मराठी मालिकेत काम केले. तसंच पाठोपाठ तुझविण सख्या रे, पुढचं पाऊल, सरस्वती, बिग बॉस सीझन 1, वर्तुळ, tharla tar mag अशा अनेक मराठी मालिकेत काम केले. पण jui gadkari यांना खरी ओळख मिळाली ती पुढचं पाऊल या भूमिकेमुळे. jui gadkari या महाराष्ट्रातील घराघरात पोचल्या. दरम्यानच्या काळात jui gadkari यांनी आपले शिक्षणही चालू ठेवले. jui gadkari शिक्षणासोबत कामही करत असत. या दोन्ही गोष्टी सोबत सांभाळताना jui gadkari यांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागला. पण तरीही jui gadkari यांनी मराठी सिनेसृष्टीत आपले स्थान टिकवून ठेवले. याच काळात jui gadkari हे पुढचं पाऊल या मालिकेतील प्रसाद लिमये यांच्यासोबत प्रेमसंबंधात होत्या. दरम्यानच्या काळात jui gadkari यांनी 3 वर्षे या क्षेत्रातून ब्रेक घेतला होता. या काळात jui gadkari यांची तब्येत खूप खालावली होती. jui gadkari यांना प्रोलॅक्टिनोमा नामक एक आजार आहे.
तसेच jui gadkari यांना संधिवाताचाही भयंकर त्रास आहे. jui gadkari यांच्या प्रोलॅक्टिनोमा या आजाराचे निदान अजूनही झालेले नाही. jui gadkari यांना अनेक शारीरिक समस्या जाणवायच्या, तसेच त्यांनी अनेक वर्षे शारीरिक त्रास सहन केला आहे. स्टार प्रवाह या वाहिनीवरील 2023 रोजी सुरू झालेली मालिका tharla tar mag या मालिकेला चाहत्यांकडून भरपूर प्रेम मिळत आहे. मालिकेतील jui gadkari यांनी साकारलेली सायली या भूमिकेला प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळत आहे. या मालिकेतील कथा रंजक असल्यामुळे ही मालिका खूप उत्साहाने पाहिली जात आहे. या मालिकेतील jui gadkari यांनी स्वतःला सिद्ध करून प्रेक्षकांच्या मनात अजून भक्कम स्थान निर्माण केले आहे. या मालिकेमुळे jui gadkari यांनी साकारलेली सायली ही भूमिका प्रचंड झोतात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली व ही माहिती तुम्हाला अगोदर माहिती होती का, हे कमेंट करून अवश्य सांगा. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती ऑल प्रेस करून ठेवा, कारण मराठी कलाकारांबद्दल अशीच नवनवीन व उपयुक्त माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत.